नमस्कार. चला एक विचार करूया. हजारो वर्षांपूर्वी एक अशी संस्कृती होती जी आजच्या स्मार्ट सिटीजला सुद्धा टक्कर देऊ शकली असती. हो, आपण बोलतोय रहस्यमय हडप्पा संस्कृतीबद्दल आणि आज आपण करणार आहोत तिथल्या अद्भुत शहरांची एक सफर. चला तर मग सुरू करूया.
हे बघा, साडेचार हजार वर्षांपूर्वीची प्रगत शहरं खरंच शक्य आहे का? विचार करा, आजच्यासारखी कोणतीही टेक्नॉलॉजी नाही, कोणतीही मोठी मशिनरी नाही, तरीही इतकी जबरदस्त, इतकी प्लॅन्ड शहरं, हे सगळं त्यांनी केलं तरी कसं? याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत.
तर आपण बोलतोय सिंधू संस्कृतीबद्दल. साधारणपणे इसवी सन पूर्व छव्वीसशे ते एक हजार नऊशे या काळात ही संस्कृती अक्षरशः बहरली होती. आणि ह्या संस्कृतीचं सगळ्यात मोठं, सगळ्यात खास वैशिष्ट्य काय होतं माहितीये? त्यांचं सिटी प्लॅनिंग. म्हणजे या काही साध्यासुध्या वस्त्या नव्हत्या, तर प्रॉपर विचार करून भविष्याचा वेध घेऊन बांधलेली शहरं होती.
आता ही टाइमलाईन बघा, तब्बल सातशे वर्ष. एवढा मोठा काळ या शहरांनी एक सुवर्णयुग पाहिलं. म्हणजे विचार करा, आज आपण ज्या मोठ्या मोठ्या साम्राज्यांबद्दल वाचतो त्यापैकी अनेकांपेक्षा जास्त काळ ही शहरं टिकली आणि फक्त टिकली नाही तर भरभराटीला आली. कमाल आहे ना? बरं, तर सर्वात आधी आपण जाऊया त्या शहराकडे ज्याच्यामुळे ह्या अख्ख्या संस्कृतीला तिचं नाव मिळालं. बरोबर ओळखलं, आपण बोलतोय हडप्पाबद्दल. इथेच या महान संस्कृतीचा खजिना पहिल्यांदा जगासमोर आला.
तर हडप्पा शहर नेमकं कुठे होतं? आजच्या पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतात रावी नदीच्या काठावर. आणि याचा शोध लावला होता दयाराम सहानी यांनी. ही आहे त्याची बेसिक माहिती.
हडप्पामध्ये जे काही सापडलं ना, ते आपल्याला थेट त्या काळात घेऊन जातं. इथे मोठमोठी धान्य कोठारं सापडली, म्हणजे विचार करा त्यांचं फूड मॅनेजमेंट किती जबरदस्त असेल. लहान मुलांसाठी खेळण्यातली बैलगाडी सापडली, तर आर थर्टी सेव्हन नावाची एक दफनभूमीसुद्धा, जी त्यांच्या मृत्यूनंतरच्या कल्पनांबद्दल आपल्याला विचार करायला लावते. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जुन्या ग्रंथांमध्ये हरियुपिया नावाचा उल्लेख आहे. कदाचित ते हडप्पाच असावं.
हडप्पानंतर आता आपण जाऊया त्या काळातल्या एका मेगासिटीकडे, मोहेंजोदारो. हडप्पा संस्कृतीचं हे एक अत्यंत महत्वाचं आणि प्रसिद्ध शहर होतं.
मोहेंजोदारो ह्या नावाचा अर्थ ऐकला तर अंगावर काटा येईल. याचा अर्थ होतो मृतांची टेकडी, कारण उत्खनन करताना इथे खूप मानवी सापळे सापडले, ज्यामुळे आजही अनेक रहस्यमय प्रश्न उभे राहतात.
हे शहर होतं पाकिस्तानच्या सिंध प्रांतात सिंधू नदीच्या किनारी आणि याचा शोध लावला होता राखालदास बॅनर्जी यांनी. पण खरं सांगायचं तर या शहराची रचना आणि त्याचं प्लॅनिंग अक्षरशः अवाक करणार आहे.
आणि हे बघा, मोहेंजोदारोची ओळख, the great bath किंवा महास्नानगृह. हे फक्त एखादं स्विमिंग पूल नाहीये, हे त्या काळातल्या इंजिनिअरिंगचं एक अद्भुत उदाहरण आहे. कदाचित हे त्यांच्या सामाजिक किंवा धार्मिक जीवनाचं केंद्र असावं.
मोहेंजोदारोमध्ये सापडलेल्या वस्तू म्हणजे एका प्रगत समाजाची गोष्ट सांगतात. इथे वस्तीचे सात सात थर सापडलेत, म्हणजे पूर येऊन शहर उद्ध्वस्त झालं तरी ते पुन्हा उभं राहायचं. सुती कापडाचे अवशेष सांगतात की त्यांना वस्त्रोद्योग माहीत होता आणि ती प्रसिद्ध कांस्य नर्तिकेची मूर्ती त्यांची कला किती उच्च दर्जाची होती हे दाखवते. पशुपतीची मुद्रा त्यांच्या देवांबद्दल आणि दाढीवाल्या पुजाऱ्याची मूर्ती त्यांच्या शासनाबद्दल एक गूढ निर्माण करते.
चला, आता काही अशा शहरांकडे वळूया जी त्या काळातली स्पेशलाइज्ड सेंटर्स होती, म्हणजे व्यापार आणि खास कारागिरीसाठी ओळखली जायची. प्रत्येक शहराची स्वतःची अशी एक वेगळी ओळख होती.
चन्हुदारो याला आपण त्या संस्कृतीचं इंडस्ट्रीयल हब म्हणू शकतो. आणि याची एक गंमत म्हणजे हे एकमेव मोठं शहर होतं जिथे किल्ला किंवा तटबंदी नव्हती. यावरून असं वाटतं की हे शहर फक्त आणि फक्त उत्पादनासाठीच बनवलं होतं. मग इथे नेमकं काय बनत होतं? तर इथे मणी बनवण्याचे, शिंपल्यांपासून वस्तू बनवण्याचे अनेक कारखाने होते. म्हणजे एक प्रकारे ज्वेलरी आणि डेकोरेटिव्ह आयटम्सचं मोठं केंद्र होतं. आणि हो, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्यातल्या बैलगाड्या पण सापडल्या आहेत, जी त्यांच्या कारागिरीची एक सुंदर ओळख आहे. आता आपण पाकिस्तानमधून थेट आपल्या गुजरातमध्ये येऊया. इथे सापडलंय लोथल, एक खूप महत्वाचं शहर. का महत्वाचं? कारण हे होतं हडप्पा संस्कृतीचं गेटवे टू the sea, एक महत्वाचं बंदर.
लोथलची सगळ्यात मोठी ओळख म्हणजे तिथली मानवनिर्मित गोदी, जगातल्या सर्वात जुन्या डॉकयार्डपैकी एक. कमाल आहे ना? पण थांबा, एवढंच नाही. इथे अग्निकुंड सापडल्यात, जे कदाचित धार्मिक विधींसाठी असतील. बुद्धिबळासारखा एक खेळ सापडलाय, म्हणजे मनोरंजनाची पण सोय होती. आणि हो, घोड्याचं चित्र असलेली एक वस्तू सापडली, ज्याने इतिहासकारांमध्ये एक मोठीच चर्चा सुरू केली आहे.
चला, आता राजस्थानकडे जाऊया. कालीबंगन या नावाचा अर्थच किती सुंदर आहे, काळ्या बांगड्यांचं गाव. आणि हे शहर शेतीच्या दृष्टीने खूपच महत्वाचं होतं. आणि ह्याच कालीबंगनमध्ये एक असा शोध लागला ज्याने शेतीच्या इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. तो शोध म्हणजे जगातील सर्वात जुनं नांगरलेलं शेत. हा पुरावा आपल्याला सांगतो की हजारो वर्षांपूर्वी हे लोक शेतीत किती पुढे होते.
कालीबंगनच्या सिटी प्लॅनिंगमध्ये एक विशेष गोष्ट दिसून येते. इथे जो किल्ला आहे, जो कदाचित राज्यकर्त्यांसाठी किंवा महत्वाच्या विधींसाठी असेल, आणि जे सामान्य लोकांचं राहण्याचं ठिकाण आहे, हे दोन्ही भाग अगदी स्पष्टपणे वेगवेगळे बांधलेले आहेत. हे पुन्हा एकदा त्यांच्या उत्कृष्ट नगर नियोजनाचंच उदाहरण आहे.
तर मग या सगळ्या शहरांवरून आपण काय समजून घ्यायचं? हडप्पा संस्कृतीबद्दल काय चित्र उभं राहतं?
या काही फक्त इकडे तिकडे विखुरलेल्या वस्त्या नव्हत्या, तर यामागे एक जबरदस्त सिस्टम होती. ही शहर म्हणजे फक्त विटा आणि मातीचे ढिगारे नाहीत, तर एका महान संस्कृतीचा जिवंत आरसा आहेत. यातून काय दिसतं? त्यांचं अफलातून शहरी नियोजन, पावसाचा प्रत्येक थेंब जपणारं वॉटर मॅनेजमेंट, त्यांची अप्रतिम कलाकुसर, दूरदूरपर्यंत पसरलेलं त्यांचं ट्रेड नेटवर्क आणि प्रत्येक गोष्टीत डोकावणारा त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन.
आणि या सगळ्याचं सार काय? तर प्रत्येक शहराची एक खास भूमिका होती. लोथल हे बंदर होतं, चन्हुदारो एक इंडस्ट्रियल सेंटर होतं, तर कालीबंगन एक ॲग्रिकल्चरल हब. आणि या सगळ्यामुळेच एक अत्यंत गुंतागुंतीचा पण एकमेकांशी घट्ट जोडलेला समाज तयार झाला होता.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सर्वांसाठी: हजारो वर्षांपूर्वीच्या या महानगरांकडून, त्यांच्या प्लॅनिंगमधून, त्यांच्या व्यवस्थेमधून आजच्या आपल्या स्मार्ट सिटीज काय शिकू शकतात? हा विचार नक्कीच करायला हवा.